दिवसानंतर आज लाईव्ह आलेलो आहे आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे आज महानगरपालिकेच्या जे निवडणुका होत्या त्याचं इच्छुक उमेदवारीचा जो फॉर्म अर्ज होता त्याचा अंतिम दिवस होता आणि अक्षरशः हा अंतिम दिवस जो आहे तो फिल्मी स्टाईल होता. ए- एकंदरीत जे उमेदवार इच्छुक होते त्यांना उमेदवारी अर्ज मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी अक्षरशः रडगाणं मांडलेलं होतं. काही उमेदवारांनी तर आपला अक्षरशः अंतिम दिवस म्हणून साजरा करण्याचा विचार केलेला होता. त्यांनी अक्षरशः भीषण असे अ, इंधन आपल्या अंगावरती ओतले होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या स्वतःला संपवण्याचा देखील विचार केलेला होता. असं काहीसं प्रकरण आपण या आजच्या दिवसात बघितलेलं आहे. त्याचसोबत काही लोक, काही उमेदवार हे नाशिकमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या पाठी लागले होते. अक्षरशः रो रोडवरती ते लोक कार एकमेकांच्या पाठीमागे पळत होते. फिल्मी स्टाईल जणू काही चालू होती. त्यांच्या फार्म हाऊसचा गेट देखील तोडण्यात आला होता. का तर उमेदवारी अर्ज भेटावा आणि अंतिम टप्प्यावरती भरपूर काही असं झालेलं आहे आणि ह्याच घटना मी आपल्यासमोर मांडत आहे आजच्या दिवसात. फिल्मी स्टाईल, रडगाणं आणि आपलं दिवस संपवण्याचं, शेवटचा दिवस संपवण्याचं काहीसं असं दृश्य आजच्या दिवस आपण पाहिलं होतं. आणि आ- ह्याच अंतिम टप्प्यावरती अजित पवारांनी कसा लास्टच्या टप्प्यावरती खेळ खेळला हे सर्व आज आपण मुद्द्यावरती बोलणार आहोत. मित्रांनो, आज आपण कुठे आहोत तुम्ही?